नवरा सध्या खूप दुःखात आहे, त्याला माझी आवश्यकता आहे, परंतु तो सुद्धा मला दुःखातच सोडून गेला होता, म्हणून आता नात्यावर विश्वास नाही.
असंच झालं, तसंच झालं, याचा दोष लोकांना देण्यापेक्षा स्वतः इम्प्रूव्हमेंट करा स्वतःमध्ये आणि एवढं तुमच्या लक्ष्याकडे धाव द्या, एवढं तुमच्या लक्ष्याकडे लक्ष द्या ना की तुम्हाला वेळच भेटला नाही पाहिजे की लोक तुम्हाला काय म्हणत आहे, काय टोमणे मारत आहे. कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. हे लोक आहेत, हे कधीच शांत बसणार नाही. तुम्ही चांगलं केले तरी तुम्हाला बोलणार, तुम्ही वाईट केलं तरी तुम्हाला बोलणार, तुम्ही काही केलं नाही तरी तुम्हाला बोलणार, तुम्ही रडले तरी तुम्हाला हसणार. Hello friends, good morning. तर आम्हाला आलेलं आहे सकाळी सकाळी पार्सल, बघू शकता. पुण्यावरून ट्रॅव्हल्स आली होती, तर त्याच्यामध्ये हे पार्सल आलेलं आहे. तर बघूया पार्सलमध्ये काय आहे तर आपण चला.
तर काही दिवसापासून मी व्हिडिओ टाकत नव्हती, कारण माझ्या सासूबाई यांना देवाज्ञा झालेली आहे. तर त्याच्यानंतर मी सासरी राहिली आणि सासरी मी 2च दिवस राहिली आणि त्याच्यानंतर मी घरी आली. परंतु भरपूर लोकं म्हणतात तू सासरी का राहिली नाही, तर मला एकच सांगायचं आहे, माझा नवरा तिथं काहीच खर्च पाणी करत नाही, कमावत नाही, कामाला जात नाही, तोच तिथं बसून खातोय, तर मी पण तिथं बसून खाऊ का? आणि तिथं राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे व्यवस्थित, म्हणजे माझी जाऊ वगैरे माझ्यासोबत बोलत नाही, तर त्याच्यामुळं मला तिथे राहणं आवडलं नाही. आता मी दशक्रियेला आणि तेरवीला जाणार आहे. तर मला एका ताईने हे सकाळी सकाळी पार्सल पाठवलेलं आहे. तुम्ही बघू शकता की काही लोकं एवढं प्रेम देतात ना की मी सांगू शकत नाही. आणि ज्या लोकांवर मी विश्वास ठेवला, आपलं मानलं, त्याच व्यक्तीने मला दगाबाजी केलेली आहे. <clears throat> आणि काही लोकांनी <clears throat> माझ्यावर प्रेम म्हणा किंवा माझ्यावर मैत्री फक्त त्यांचा एक साधन म्हणतो ना आपण की यूट्यूबविषयी त्यांना माहिती पाहिजे होती, त्याच्यानंतर प्रमोशन कसे मिळतात याची माहिती पाहिजे होती, फक्त त्यासाठी माझ्यासोबत मैत्री केली. आणि त्यांच्या मित्रमैत्रिणीजवळ मलाच ते खूप शिव्यागाळ करत होते, म्हणजे वाईट बोलत होते की मोहिनीमध्ये ॲटिट्यूड आहे, मोहिनी अशीच आहे, मोहिनी तशीच आहे, आणि तोंडावर बहीण बहीण ताई ताई बोलत होते. तर असो, त्यांचं पाप पुण्य त्यांच्याजवळ, माझ्यासोबत कोणी कितीही वाईट वागू द्या, जोपर्यंत तो त्याची पायरी क्रॉस करत नाही तोपर्यंत मी माझं रुद्ररूप दाखवत नसते. परंतु अति झालं की माती होतच असते. परंतु आता मी कोणालाही उत्तर देत नसते, तर मी कायदेशीर प्रक्रियेवर जास्त विश्वास ठेवते. तर या ताईने मला खूप छान असं, म्हणजे माझ्या इथं महालक्ष्मी असतात ना, तर महालक्ष्मींसाठी त्यांनी मला ह्या डेकोरेशनसाठी हे पाठवलेलं आहे, जे की तुम्ही बघत आहे. आणि आईला ते एवढं आवडलं होतं ना, खूप छान आवडलं होतं. तर माझ्या नशिबात का असं आहे मला तेच कळत नाही. ज्याही व्यक्तीला मी जास्त जीव लावते, प्रेम करते, तो व्यक्ती माझा फायदा घेतो आणि नंतर माझ्या विरोधात जातो. का होत असेल असं?
तर चहा वगैरे घेतलेला आहे आईच्याच इथं आणि दूध गरम करून ठेवलेलं आहे. आज एवढी थंडी होती, स्वराजचं स्वेटर ओलं होतं म्हणून त्याला तर काही आज शाळेत पाठवलं नाही. आणि देवपूजा तर आता अजून आम्हाला 4 तारखेपर्यंत चालत नाही, इथं हे काही पार्सल आहेत, तर याचं मला प्रमोशन करायचे आहे आणि बॅग पण अजून ओपन करायची राहिलेली आहे. हे पण पार्सल आलेलं आहे. स्वराज खेळतोय, बेड काढायचा राहिलेला आहे. आणि म्हणजे कसं खूप असं काही करायची इच्छा पण होत नाही आहे. तर वरचं थोडेसे जे झाडे वगैरे आहेत तर ते इकडल्या तिकडं घ्यायचे आहेत. स्वराज, ए स्वराज, ये बेटा इथं माझ्यासोबत ये. खाली काही उपद्रव करून ठेवतो मग तो. काल आल्या आल्या एवढे सारे कपडे वगैरे वॉश करून ठेवले, हे बघा. तर आता इथं झाडं वगैरे ठेवायचे आहेत. ये वर ये.
तर 8-10 दिवस झाले आम्ही घरी नव्हतो, त्याच्यामुळे आमच्या टेरेसवर जे हे आहेत ना झाडं वगैरे तर ते सुकले होते, त्याच्यामुळे आम्हाला ते एका साईडने <clears throat> साफ करून कुंड्या तिथं ठेवायचे होते. तर आम्ही फायनली आता वर आलेला आहोत, तुम्ही बघू शकता. तर आता इथं आई म्हणत होती मला ते झाडं वगैरे पकडू लाग आणि आपण एका साईडने ठेवून देऊया. तर आता इथं आम्ही झाडांची साफसफाई केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबतच झाडांना पाणी वगैरे दिलेलं आहे, कारण 10 दिवस झाले झाडांना पाणीच नव्हतं आणि आईला झाडांवर भरपूर प्रेम आहे, त्याच्यामुळं ती झाडांची जास्तीत जास्त काळजी घेते. आता घरात जे दुःख होतं ते झालेलं आहे आणि माझं असं मत आहे की <clears throat> आई बाबा गेल्यानंतर त्यांच्यासाठी अश्रू गाळण्यात काही अर्थ नाही आहे. आपल्याला जितकी सेवा करायची आहे ना ते जिवंत असताना करा, जे तुम्हाला करायचं आहे ते जिवंत असताना करा. मेल्यानंतर तो व्यक्ती येत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी किती दुःखी आहे किंवा तुम्ही त्यांच्यासाठी काय करत आहे. तर मी गावाला गेली होती, तर तुम्हाला माहिती आहे माझं पेड प्रमोशनचं चॅनल आहे, तर मला भरपूर प्रोडक्ट येत असतात ज्यांचा मला रिव्ह्यू द्यावा लागते, यांचा सेल असतो, त्याच्यामुळे वेळेतच ते मला व्हिडिओ द्यायचे असतात. आता काय करणार, आणि सेल आता उद्या परवाच होता, त्याच्यामुळं मला आज हे व्हिडिओ शूट करावं लागले, नाहीतर मग अजून लोकं म्हणतील तुझ्या घरात तर असं झालं आणि तू व्हिडिओ शूट करत आहे. कारण कसं आहे, माझ्या सासू जरी गेल्या पण घरात जसं वातावरण तसंच आहे, फक्त माझ्या सासऱ्यांना जास्त दुःख आहे, शेवटी त्यांची बायको आहे, बाकी सर्व लोकं आपापल्या लाईफमध्ये जगणं सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे मी पण माझं काम सुरू केलेलं आहे, कारण मला घर चालवावं लागते, 2 मुलांची जबाबदारी आहे, पुन्हा माझी कॅन्टीन पण बंद आहे, परंतु एका मागं एक प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे काही सुचत नाही आहे काय करावं आणि काय नाही.
चला तर आताच माझे कामं वगैरे आटोपलेले आहेत, तर आता झोपणार आहे मी. स्वराज इथं खेळतोय बघू शकता, करमत तर नाही आहे. तर हे मी घरी नव्हती तर एवढे सारे मला प्रोडक्ट तुम्ही बघू शकता. एक मिनटं दाखवते.
आजच्या जगातनं नातं हे मैत्रीमुळे किंवा प्रेमामुळे टिकत नाही, तर नातं हे फक्त पैशांमुळे आणि फायद्यामुळे टिकतं.
हे बघा, हे सर्व प्रोडक्ट जे मला आलेले आहेत, त्याच्यामध्ये साड्या आहेत, याच्यात आहेत ना, याच्यात साड्या आहेत, याच्यात ड्रेसेस आहेत, याच्यात पण बघू शकता 1 2 3 4 5, याच्यातही आहे, याच्यातही आहे, 1 2 3 4, हे सर्व प्रोडक्टचे व्हिडिओ करायचे आहेत.
तुमच्याजवळून जर पैसा मिळाला, तुमच्याजवळून जर फायदा असला तर लोकं तुमच्या जवळ येतात आणि ज्या दिवशी तो फायदा आणि ती गरज संपली त्या दिवशी तुमच्या विरोधात पण जायला ते मागं पुढं बघत नाही.
हे बघा, बरोबर. आणि ते इथं ठेवलेलं आहे.
त्याच्यामुळे मला एकच सांगायचं आहे, सगळ्यांच्यापासून दूर राहणे योग्य.
याचं एकच तात्पर्य आहे की आपण जर कोणाचं वाईट केलं नाही ना तर आपल्या आयुष्यात कधीच वाईट होत नाही. हां, आयुष्यात यू टर्न येत राहतो, सुख आणि दुःख येतच राहतात, हे गोष्ट खरी आहे. परंतु आपण जर सत्य मार्गाने चालणार तर आपल्याला अडचणी भरपूर येतात, हा पण माझा अनुभव आहे.
कारण कसं आहे की आजकालची दुनिया कशी आहे, तुम्ही जर एखाद्याला सपोर्ट करत राहिले किंवा त्याला तुम्ही चांगलं चांगलं म्हणत राहते, त्या चुकीच्या गोष्टीसुद्धा तुम्ही जर चांगलं म्हटलं तर तुम्ही चांगलं आहे. परंतु ज्या गोष्टी तुम्ही त्या व्यक्तीचा साथ सोडला किंवा त्याच्या चुकीच्या गोष्टी त्याचा साथ देणं सोडला तर त्या दिवशी तुम्ही वाईट आहे. म्हणून मला पण हा अनुभव आलेला आहे. म्हणून मी आता ठरवलेलं आहे की कोणी कोणाचं नसते, आपल्या फॅमिलीशिवाय आपलं कोणीच नसते, बरोबर. त्याच्यामुळं मी सुद्धा आता कोणासोबत संबंध वगैरे ठेवत नसते. भरपूर लोक मला मेसेज मागतात, हे मागतात, कॉल नंबर मागतात, पण मला जरासाही इंटरेस्ट नाही आहे कोणासोबत बोलण्याचा, बरोबर. तर कसं असते ना, जेव्हा बालपण म्हणजे मी लहान होती ना, तर तेव्हा पैसे नव्हते सापडत एवढे छान छान कपडे घ्यायला, एवढी छान छान. आता हे जे बॉक्स आहेत ना, याच्यात सर्व ज्वेलरीच आहे, म्हणजे 5 डब्बे ज्वेलरी आहे. तर ते ज्वेलरी वगैरे म्हणजे जेव्हा इच्छा खूप होती की बाबा चांगले चांगले ड्रेसेस असायला पाहिजे आणि चांगले चांगली ज्वेलरी असायला पाहिजे, तर तेव्हा पैसे नव्हते. आईबाबा जवळ असताना आईबाबा नव्हते घेऊन देत, कारण परिस्थिती तशी नव्हती. लग्न झाल्यावर नवऱ्याने सुद्धा घेऊन दिलं नाही. मग मनात तेच राहायचं की यार काही काही लेडीज किती चांगल्या आहेत की त्यांना सर्व घेऊन भेटते, परंतु आपल्याला नाही. परंतु वेळ प्रत्येकाचा बदलत असतो, बरोबर. परंतु तेव्हा पैसे नव्हते तर वस्तू घालाव्याशा वाटत होत्या. आता पैसे आहे, वस्तू आहेत, पण घालण्याची इच्छा नाही. फरक कुठं आहे? परिस्थितीचा, बरोबर. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग मी या प्रोडक्टचं करते काय. आता हे प्रोडक्ट नाही तर नाही काही तर 25 प्रोडक्ट आहे आणि काही प्रोडक्ट येणार आहेत अजून. तर मी या प्रोडक्टचं करते काय, तर मी या प्रोडक्टचे व्हिडिओ वगैरे बनवते आणि माझा एक ग्रुप आहे तिथं म्हणजे 400-450 महिलांचा ग्रुप आहे. तर मग मी हे प्रोडक्ट तिथं दाखवते, म्हणजे हे फोटो वगैरे जे आहेत ना, हे याचे फोटो वगैरे ज्वेलरीचे वगैरे, आणि त्यांचे पण ग्रुप आहेत, तर ते दुसरीकडे पाठवतात. आणि मग ज्या कोणाला हा ड्रेस ज्वेलरी लागली तर मग मी कमी भावात डिस्काउंट देऊन त्यांना देते आणि ते समोरच्यांना देतात. तर असा माझा बिझनेस. कारण काय करायचं एवढ्या मोठ्या क्रीमचं, एवढ्या मोठ्या ज्वेलरीचं, एवढ्या मोठ्या कपड्यांचं, हेच पैसे माझ्या मुलांच्या शिक्षणाच्या कामात येतील, बरोबर ना. त्याच्यामुळं मला आता मी स्वतःची इच्छा मारून टाकलेल्या आहेत पूर्णपणे. बस साधंसुधं राहायचं. आणि तसे पण जे ड्रेस आवडले मला ते असे ड्रेस मी ठेवते आणि एवढे फॅशनेबल ड्रेस तुम्ही घालत नाही, परंतु आता येतात तर काय करायचं, तर मग मी ते विकून देत असते. ठीक आहे, तर एवढंच सांगायचं असते. लोकं काय बोलत आहे, लोकं काय टोमणे मारत आहे किंवा लोकं आपल्याला काय त्रास देत आहे, आज माझ्या आयुष्यात असंच झालं तसंच झालं, याचा दोष लोकांना देण्यापेक्षा स्वतः इम्प्रूव्हमेंट करा स्वतःमध्ये आणि एवढं तुमच्या लक्ष्याकडे धाव द्या, एवढं तुमच्या लक्ष्याकडे लक्ष द्या ना की तुम्हाला वेळच भेटला नाही पाहिजे की लोक तुम्हाला काय म्हणत आहे, काय टोमणे मारत आहे. कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. हे लोक आहेत, हे कधीच शांत बसणार नाहीत. तुम्ही चांगलं केले तरी तुम्हाला बोलणार, तुम्ही वाईट केलं तरी तुम्हाला बोलणार, तुम्ही काही केलं नाही तरी तुम्हाला बोलणार, तुम्ही रडले तरी तुम्हाला हसणार आणि तुम्ही हसले तर तुम्हाला का हसले हे सुद्धा विचारणार. त्याच्यामुळं मला तर आता कोणामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, कारण आयुष्याने मला सुख दुःख, नवरा, आई बाबा सर्वांसोबत हे दाखवलेलं आहे की आपण चांगलं तर सर्व चांगलं, आपण वाईट तर सर्व वाईट, बरोबर. त्याच्यामुळं लोकांचं टेन्शन घ्यायचं नाही, आपलं आपलं जगायचं, आपले मुलं बघायचं, आपलं घर बघायचं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.